नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वात मोठी बातमी आहे, आता अंगणवाडी सेविकांना हे प्रमाणपत्र बंधनकारक, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेकडून दिले जाणार 6 महिन्याचे प्रशिक्षण. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविकांना कोणतं प्रमाणपत्र बंधनकारक केलं गेलेलं आहे व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेकडून दिले जाणारे हे 6 महिन्याचे प्रशिक्षण काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठी बातमी, आता अंगणवाडी सेविकांना हे प्रमाणपत्र बंधनकारक, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेकडून दिले जाणार 6 महिन्याचे प्रशिक्षण. बघा अपडेट काय आहे. इयत्ता 10वी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी 1 वर्षाचा तर 12वी उत्तीर्ण सेविकांना 6 महिन्याचा बालशिक्षण प्रमाणपत्राचा कोर्स करणे हे बंधनकारक करण्यात आला आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी ही आगामी शैक्षणिक वर्षापासून होणार असल्याने सध्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतर्फे डाएट प्रशिक्षण दिले जात आहे. सध्या 12वी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू असून मे 2025 पासून 10वी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. बघा, येत्या 15 मे पासून या मे म्हणजे मे महिन्यात 2025 पासून जे 10वी उत्तीर्ण सेविका आहेत त्यांचं या ठिकाणी प्रशिक्षण सुरू होणार आहे. बघा, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एप्रिलमध्ये इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांचे राज्यस्तरीय प्रशिक्षण सुरू होईल. त्यानंतर मे महिन्यात जिल्हा व तालुकास्तरीय प्रशिक्षण पार पडणार आहे. तत्पूर्वी 3 ते 6 वर्षाच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लावणाऱ्या या अंगणवाडी सेविकांना बालशिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. त्यासाठी अभ्यासासंबंधी व्हिडिओ असलेले संकेतस्थळ देऊन त्यावरील व्हिडिओ पाहावे लागणार आहेत. याशिवाय त्यांना पुस्तिका देखील दिली जाणार आहे. दोन्हीकडील पाहून वाचून सेविकांना डाएटकडून दिलेल्या या पुस्तिकेत उत्तरे लिहावी लागणार आहेत. त्यात उत्तीर्ण होणे हे फार कठीण नसणार आहे, पण नवीन धोरणानुसार अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना कशा पद्धतीने हाताळायचे हे या ठिकाणी शिकवले लागणार आहे. बघा, अंगणवाडी सेविकांच्या प्रशिक्षणाचे टप्पे कसे असणार आहेत. पहिले 4 दिवस सलग प्रशिक्षण, त्यानंतर प्रत्येक 15 दिवसांनी बीटनिहाय एक बैठक, 15 दिवसाच्या अंतराने 5 बैठका होतील. अभ्यासक्रमाचे व्हिडिओ व पुस्तिका वाचून त्यांना उत्तरे लिहावी लागणार.
अंगणवाडी सेविकांच्या प्रगतीवर पर्यवेक्षिका नजर ठेवतील व मार्गदर्शनही करतील. त्यानंतर शेवटचं प्रशिक्षणाचं टप्पा आहे बघा. बालशिक्षणाची जी संपूर्ण माहिती आहे ती संपूर्ण माहिती झाल्याचे त्यांच्या प्रगतीवरून समजेल तेव्हा प्रमाणपत्र या ठिकाणी वितरित होईल. बघा, साहित्याद्वारे वाढवली जाणार अभ्यासाची गोडी. रंग झाडांच्या पानाद्वारे ओळखणे, चेंडू फेकणे व त्यातून त्यांचे लक्ष केंद्रित करणे, वस्तूंच्या माध्यमातून दगड किंवा भांडी आकार व संख्या ओळख करणे, त्यांच्या आरोग्यासंदर्भात लक्ष देणे, खेळातून मनोरंजन करणे आणि त्यात पालकांचा सहभाग वाढवणे अशा गोष्टींचा या नवीन धोरणात समावेश करण्यात आला आहे. बघा, अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षित करून दिले जाईल बालशिक्षण प्रमाणपत्र. या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांना एप्रिलपासून प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकांनाही प्रशिक्षित करून त्यांना बालशिक्षण प्रमाणपत्र दिले जाणार आहे, जेणेकरून आगामी शैक्षणिक वर्षातील बदलानुसार त्या सर्वांना या ठिकाणी अध्यापन करता येईल. बघा, जितेंद्र साळुंके, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सोलापूर यांच्या वतीने या ठिकाणी ही अपडेट आहे. एकूणच बघा, या साहित्याद्वारे कशा पद्धतीने आपल्याला अभ्यासाची गोडी वाढवली जाणार आहे व अंगणवाडी सेविकांच्या प्रशिक्षणाचे टप्पे नेमके काय आहेत व एकूणच या ठिकाणी ही जी मोठी अपडेट आहे, अंगणवाडी सेविकांना प्रमाणपत्र बंधनकारक, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेकडून दिले जाणारे हे 6 महिन्याचे प्रशिक्षण कशा पद्धतीने असणार आहे व जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेतर्फे डायट प्रशिक्षण दिले जात आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.